मित्रांनो, झी मराठीवर लवकरच बऱ्याच मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. त्यातील शिवा या मालिकेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. परंतु या मालिकेमधील सगळ्या कलाकारांची नावं अद्याप उघडण्यात आलेली नाही. शिवा मालिकेसंदर्भात एक नवीन प्रोमो नुकताच झी मराठी वाहिनीने प्रदर्शित केला आहे. शिवा मालिकेच्या या नव्या प्रोमोमध्ये प्रेक्षकांना प्रमुख अभिनेत्याची झलक पाहायला मिळत आहे. मात्र यामध्ये संबंधित अभिनेत्याचा चेहरा लपवण्यात आला आहे. आता हा अभिनेता नेमका कोण आहे आणि पूर्वा फडकेबरोबर मालिकेत महत्त्वाची भूमिका कोण साकारणार आहे, असे कितीतरी प्रश्न चाहत्यांना पडले आहे. मात्र प्रेक्षकांनी कमेंट सेक्शनमध्ये या प्रोमोमधील अभिनेत्याला अगदी अचूकपणे ओळखलं आहे. शिवा मालिकेद्वारे तब्बल दोन वर्षांनी येऊ कशी कशी मी नांदायला फेम अभिनेता शाल्व किंजवडेकर पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. काही दिवसापूर्वी शाल्वीने मेकअप रूममधील एक फोटो शेअर करत त्यामध्ये झी मराठीला टॅग केले होते. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.